नाशिक जिल्ह्यातल्या लखमापूर इथं राहणारा एक तरुण आहे. त्याचं लग्नाचं वय झालेलं होतं, पण मात्र तरीसुद्धा लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती. म्हणून त्याच्या घरचे त्या मुलासाठी पाहुणे रावणे मित्रमंडळी यांच्याकडं आमच्या मुलाला मुलगी बघा, काहीतरी स्थळ आणा असं सांगत होते. मग पाहुणे रावणे मित्रमंडळी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्या मुलाला मुलगी बघण्यासाठी प्रयत्न करत होते. मग एक दिवस एका पाहुण्यानं जवळच्या नातेवाईकांना एका मुलीचा ठेपा आणला आणि त्याच्या घरच्यांना त्या मुलीचे फोटो दाखवले. आता फोटो दाखवले, नाव सांगितलं, मग ती मुलगी त्यांना मोठ्या प्रमाणात आवडली. म्हणे मग मुलाला दाखवा. मुलालासुद्धा मुलगी आवडली. आवडल्यानंतर त्या मुलींनासुद्धा होकार दिला. ते सुद्धा या ठिकाणी भेटायला आले आणि कशाला लांबवायचं म्हणून लवकरच लग्न करून टाकू असं सुद्धा ठरवलं. मग काही दिवसामध्येच दोघा जणांचं लग्न ठरायचं ठरवलं. सुपारी फुटली, लग्नाची तारीख काढली. लग्नामध्ये मुलीचे नातेवाईक मुलीला घेऊन त्याच गावामध्ये आले. अगदी थोड्या लोकात, मोजक्या लोकांमध्ये त्या दोघा जणांचं लग्नसुद्धा पार पडलं. लग्न पार पडल्यानंतर ती जी नवरी आहे ती अगदी सुखानं या घरात राहू लागली. सगळ्यांसोबत गोडी गोडीनं बोलू लागली. आता रीतिरिवाजाप्रमाणे त्या नवरा बायकोची सुहागरातसुद्धा झाली. आता सगळं काही सुरळीत पार पडल्यानंतर घरचे मंडळीसुद्धा मोठ्या प्रमाणात खुश होते की मुलगी आपल्या घरामध्ये आली आहे, चांगल्या पद्धतीनं राहते, सगळीकडचं आनंदाचं वातावरण होतं. मग लग्नाला 4 दिवस झाले आणि 4 दिवसानंतर ती जी नवी नवी नवरी आहे ती म्हणे माझ्या हातचा स्वयंपाक बनवते आणि सगळ्याला जेवण खाऊ घालते. मग ठीक आहे म्हणा बाबा, नवरी चांगला स्वयंपाक करते असं आम्ही ऐकलंय. मग तिच्या हाताचा स्वयंपाक खाण्याची घरामधल्या सगळ्यांनाच इच्छा झाली. मग रात्री तिनं स्वयंपाक केला, मस्त सगळ्यांनी पोट भरून जेवण केलं. नवरी नवरदेवाजवळ त्याच्या रूममध्ये गेली आणि रात्रीच घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नाशिकमधील लखमापूरमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि सटाणा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हे संपूर्ण प्रकरण आलेलं आहे. आता या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाचं लग्नाचं वय झालेलं होतं. आजकाल पोरांना पोरी मिळत नाहीत म्हणून पोरं मोठ्या प्रमाणात परेशान आहेत. त्याच पद्धतीनं हा तरुणसुद्धा परेशान झालेला होता. म्हणून त्याच्या घरच्यांनी जवळच्या नातेवाईकांना आणि पाहुण्या रावण्यांना सांगितलं होतं की त्याच्यासाठी एखादी मुलगी बघा म्हणून. मग एका नातेवाईकानं काय केलं, एका तरुणीचा फोटो आणला आणि फोटो आणल्यानंतर त्या मुलाच्या घरच्यांना दाखवला. आता घरच्यांना दाखवला, मुलाला दाखवला आणि विचारलं, ही मुलगी चांगली आहे का, तुम्हाला आवडली आहे का? तिचं नाव लीना आहे, लीना मांदळे असं तिचं नाव आहे, असं नावसुद्धा सांगितलं.
मग त्या मुलाला मुलगी आवडली, मुलाच्या घरच्यांनासुद्धा मुलगी आवडली. ठीक आहे म्हणे, काही हरकत नाही, आपण याच्यासोबत जमून टाकू, आपल्याला सगळं काही पसंत आहे. पण मात्र तो जो मध्यस्थी नातेवाईक होता ते म्हणे ही मुलगी जरा ही गरीब घरची आहे आणि त्यांना लग्नासाठी आपल्याला काय करावं लागेल, 2 लाख रुपयाची रक्कम द्यावी लागेल, कारण की त्यांची परिस्थिती लग्न करायची नाही आणि लग्नामध्ये थोडा खर्च हे ते गोष्टी येतात, म्हणून त्यांना 2 लाख रुपये द्यावा लागतील. मग लग्न अगदी छोट्या पद्धतीनं केलं तरी चालतं. मग मुलाकडचे म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, 2 लाख तर 2 लाख, मुलगी तर भेटायली ना, पोराचं लग्न तर व्हायला ना, म्हणून 2 लाख रुपये त्यांनी जमा केले आणि 2 लाख रुपये द्यायची तयारी दर्शवली. आता तयारी दर्शवल्यानंतर तशी माहिती त्या मुलीकडच्यांना दिली. मग मुलीकडचे जे आहेत ते मुलीला कधी घेऊन यायचं सांगा असं म्हणले. मग त्यांनी काय केलं, 21 मार्चची तारीख काढली आणि 21 मार्च रोजी जी जी मुलगी आहे होणारी नवरी, लीना तिचं असं नाव आहे, तिला घेऊन एक महिला आणि एक पुरुष या लखमापूर गावामध्ये आले. मग गावामध्ये आल्यानंतर अगदी मोजक्याच लोकांमध्ये, थोड्या लोकांमध्ये त्या दोघा जणांचं त्या ठिकाणी लग्न लावून दिलं. आता लग्न लावून दिल्यानंतर सगळं काही रीतिरिवाजाप्रमाणे सगळं काही त्या ठिकाणी पार पडलं. पार पडल्यानंतर नवरा बायको ते नवीन नवीन झालेले ते त्यांच्या घरी गेले. ती जी होणारी नवरी होती तिच्यासोबतसुद्धा 2 नातेवाईक होते, ते सुद्धा त्याच ठिकाणी राहू लागले. मग त्या ठिकाणी 21 तारखेला लग्न पार पडल्यानंतर 3 दिवस रीतिरिवाजाप्रमाणे जे काही आपले धार्मिक कार्यक्रम असतात ते कार्यक्रम पार पडल्यानंतर त्यांनी सांगितलं त्या मुलीच्या नातेवाईकांनी की काय करू, आता रीतिरिवाजाप्रमाणे लग्न पार पडलंय, आता आपल्याला काय करावं लागेल, विवाहाची नोंदणी करावं लागेल, म्हणजे नोंदणी पद्धतीनं विवाह करावा लागेल, लग्न करावं लागेल. मग घरचे म्हणले ठीक आहे, काही हरकत नाही, मुलीच्या पक्षाची तशी म्हणणं आहे की नोंदणी पद्धतीने झालं पाहिजे. मग ठीक आहे म्हणे, नोंदणी पद्धतीने तर नोंदणी पद्धतीनं. मग हे नोंदणी पद्धतीनं लग्न करण्यासाठी त्यांना नाशिकमध्ये बोलवलं. मग 24 मार्चला हे सगळे मुलाकडचे नातेवाईक आणि त्या मुलीकडचे नाशिकमधल्या पंचवटी भागामध्ये गेले आणि त्या ठिकाणी नोंदणी पद्धतीनं लग्न करायचं ठरवलं. पण मात्र आता नोंदणी पद्धतीनं लग्न करायचं म्हणल्यावर अजून खर्च लागेल, म्हणून त्या ज्या नवरीकडच्यांनी काय केलं, अजून त्या नवरदेवाकडच्यांना 50,000 रुपये सांगितले, कारण की आधीच 2 लाख रुपयाची रक्कम त्यांनी घेतली होती आणि अजून 50,000 रुपयाची रक्कम त्यांच्याकडून घेतली. आता त्यांना हे 2 लाखाचं लग्न 2.5 लाख रुपयामध्ये पडलेलं होतं. बरं ठीक आहे म्हणे, 50,000 तर 50,000, नोंदणी पद्धत तर नोंदणी पद्धत, नोंदणी पद्धतीनं सुद्धा त्यांचं नाशिकमधल्या पंचवटी भागामध्ये लग्न पार पडलं. आणि लग्न पार पडल्यानंतर पुन्हा नवरदेव नवरी ते सगळे नातेवाईक लखमापूर गावामध्ये आले. लखमापूर गावामध्ये आल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे नवरा बायकोचं त्या रूममध्ये गेले, सगळं काही पार पडलं. आणि मग तारीख आली 29 मार्च 2025ची. 29 मार्च 2025ला ती जी नवरी आहे, आता तिचं लग्न होऊन बरेच दिवस झालेले होते, 8 दिवस ती त्या घरामध्ये राहिली होती, म्हणजे 8 दिवस जुनी नवरी ती झाली होती. मग नवी नवी नवरी किती दिवस राहणार आहे म्हणून नवी नवरी म्हणली की मी आता तुमच्यासाठी जेवण बनवते, मला स्वयंपाक खूप छान बनवता येतो. मग घरचे सुद्धा म्हणले ठीक आहे, काय हरकत नाही, आज तू स्वयंपाक बनव आणि आम्हाला खाऊ पिऊ घाल. कारण की घरच्यांनासुद्धा वाटत होतं सुनाच्या हाताचं खावा म्हणून. म्हणून त्या नव्या नवरीनं 29 तारखेला संध्याकाळी मस्त पद्धतशीरपणे जेवणाचा स्वयंपाक बनवला. असा जेवणाचा स्वयंपाक बनवला की घरचे मंडळी मोठ्या प्रमाणात आवडी आवडीनं खाऊ लागले की काय सुनेनं स्वयंपाक केला, काय सुनेनं स्वयंपाक केला, मस्त मजा मारून खाऊ लागले. अशा फुल पद्धतीनं त्यांनी जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर त्या घरामध्ये जे 7 सदस्य होते ते त्यांच्या जागेवर जाऊन झोपले. ती जी नवरी आहे ती तिच्या नवऱ्याजवळ रूममध्ये जाऊन झोपली आणि अशी सनाट सगळ्याला झोप लागली. रात्रीचे 11, 11:30, 12चा टाईम झालेला होता. मग या रात्रीच्या 11 ते 12च्या सुमारास त्या नवरीला जाग आली आणि नवरी उठल्यानंतर तिनं काय केलं, तिचा जो नवरा होता त्या नवऱ्याची जी वहिनी होती तिच्याजवळ गेली आणि तिच्याजवळ जाऊन तिला हलू लागली, उठू लागली. पण मात्र ती एवढ्या गाढ झोपेमध्ये होती की तिला हलवलं उठवलं तरी ती काही उठली नाही. म्हणून त्या नवरीनं त्या नवऱ्याच्या वहिनीच्या गळ्यामधलं मंगळसूत्र काढलं, कानातले काढले, अजून जे काही सोनं होतं ते सोनं काढलं. पुन्हा नवऱ्याच्या रूममध्ये गेली, घरामध्ये ठेवलेली 50,000 रुपयाची रक्कम घेतली, नवऱ्याला हलून पाहिलं, नवरासुद्धा गाढ झोपेत होता. घरामधले 7ही सदस्य सनाट झोपलेले होते, कोणालाही काही पत्ता नव्हता. संध्याकाळी 12 वाजता ती नवरी गपचूप घराच्या बाहेर निघाली. तिच्यासोबत जे काही सहकारी होते त्यांना बोलवलं आणि त्यांच्यासोबत बोलवल्यानंतर त्या ठिकाणाहून पसार झाली, फरार झाली. आता फरार झाल्यानंतर घरातली मंडळी सनाटपैकी निवांत झोपलेले होते. सकाळ झाल्यानंतर उठून पाहतायत तर घरामध्ये सगळे झोपलेले दिसत आहेत, कोणीसुद्धा उठलेलं दिसत नाही. मग एकमेकांना उठून हलवून गेलून बघतायत काय झालं काय झालं, नवरी कुठं गेली काय गेली अशी चर्चा करतायत. तेव्हा त्यांना त्यांच्या गळ्यामध्ये दागिन्याचे सुद्धा दिसत नाही आहेत, घरामधली रक्कमसुद्धा दिसत नाही आहे आणि एवढं सगळं होऊनसुद्धा त्यांना चक्कर आल्यासारखं होत होतं, म्हणजे गुंगल्यासारखं होत होतं. म्हणून त्यांनी तात्काळ जवळचं पहिले दवाखाना गाठला. त्या ठिकाणी उपचार घेतल्यानंतर लगेचच जवळचं सटाणा पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठल्यानंतर घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं की असं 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 त्यांच्यासोबत घडलेलं आहे. 2 लाखामध्ये आणलेली नवरी कशा पद्धतीनं फजिती करून गेली होती हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात फसवणुकीचे प्रमाण वाढत चाललं आहे. आत्ताच जालन्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची घटना घडलेली आपण पाहिलेली आहे. आता फसवणुकीचे प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेले असून सुद्धा लोक अशा नवरींना पैसे द्यायला नेमकं तयार कसे होतात, काय होतात, असाच प्रश्न आपल्या या ठिकाणी पडतो. कारण की एवढे फसवणुकीचे प्रमाण वाढतात, एवढे लोक एकमेकांना फसून जातात, तरी लोक यांच्या जाळ्यात अटकतात आणि अजूनही नवरी विकत आणण्यासाठी प्रयत्न करतात. पण मात्र जे लोक आपले व्हिडिओ पाहतात ते मात्र सतर्क आणि सावध होतात आणि अशा पद्धतीनं जर कोणी करत असेल तर त्यांना समजून सांगण्याचं सुद्धा काम करतायत, असं आपलं काही प्रेक्षक आपल्याला कमेंटच्या माध्यमातून सांगतायत. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.